स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आर्वी लाईफस्टाईल. सो आजचा पुण्यामधला सेकंड डे आहे आणि तर आम्ही परत टेरेसवरच आलेलो.
तू बस ना.
हां
पॅन्डल हाणून बस त्याच्यावर.
आर्वी, तू बघ ना, ही सायकल किती खराब झाली आहे ग, पूर्ण तुटलेली सायकल आहे.
बघ अशी बघ, अशी कर.
तुम्हाला एक सांगू का, तर थांब आर्वी,
बघ अशी बघ, अशी पॅन्डल हाणायची, पॅन्डल हाणायची जायचं, पॅन्डल हाणून जायचं.
कुठं कुठे जायचं पॅन्डल हाणून?
ही तिकडं शाळेत जायचं पॅन्डल हाणून.
हो ना,
हा तिकडे अशी अशी पळायची.
हो का, ठीक आहे ठीक आहे
हा अशी घेऊन ना अशी ती पळायची, अशी पळायची, अशी अशी.
ठीक आहे ठीक आहे, पळ ना मग तू.
हा
तर मी तुम्हाला सांगते, तर ही सायकल बघू शकता तुम्ही, पूर्ण म्हणजे अशी तुटलेली आहे. सायकल चालवता येते तशी, पण तिला इथे बसायला सीट पण नाही आहे, पॅन्डल हाणण्यासारखं पण नाही आहे. तरी पण आरवीला ह्याच ह्याच्यावर बसायचं आहे सायकलवर. आणि तुम्ही दुसरी सायकल तुम्ही बघू शकता कुठे, हे बा दुसरी सायकल किती छान आहे बरं. तर आरवीला ही सायकल नाही आवडत.
बसून बसू.
आता तुला त्या सायकलवर बसायचं होतं ना, चल मग.
हा बसू ना.
तर आरवीला ह्या सायकलवर बसायला नाही आवडत. ही एवढी चांगली सायकल आहे, ही पण परिदिदीची सायकल आहे, तर तिला ह्या सायकलवर बसायचं नाही, तिला त्याच सायकलवर बसायचं, ह्या सायकलवर तिला बसायचं आहे. सो तुम्हीच सांगा आता मी काय करू ह्या पोरीचं. त्याच्यावरती सायकलवर बसणार आणि ह्याला खटपट करणार. सारवी चल, तुला सायकलवर बसायचंय का? मग तू अशी काय करते, चालव बरं, हाताने चालव बरं सायकलीला.
हम्म शिवा
हो चालव. हां बघा आता ती कशी चालवते. तिला पायंडल हाणता येत नाही सायकलीला, ती मोठी सायकल आहे ना. सो
मग तू बस आधी बस.
मी कसं बसणार आरवी, ती खूप छोटी सायकल आहे ग.
अशी बसायची बेंडल. बस अशी बस.
मला शिकवती का?
हा बघ
बघू शकता आता इथे ही मला शिकवतीये कसं बसायचं सायकल. बसा.
बघ बसा अशी बघ.
हो तर आज चांगलं बऱ्यापैकी ऊन आलेलं आहे, नाहीतर ह्या टायमिंगला इकडे पावसाचे वातावरण होतं. पाऊस तर काही येत नाही, पण पावसाचं वातावरण होतं. तर इकडे बघा काय,
तुम्हाला तुम्हाला शिकू ना.
मी सायकल शिकू?
मम्मा चल सायकल पडली, चलो.
बरं चल चल.